भारत माता की. हात वरती करायचे सगळ्यांना, थंडी गायब होऊन जाते. भारत माता की, भारत माता की जय. भवानी जय, भवानी जय, शिवाजी जय, शिवाजी. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आज आमच्या भातकुली तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं गोर गरिबांचे, वंचितांचे नेते, आरपीआयचे नेते या ठिकाणी उपस्थित jogendra kawade साहेब यांचा जोरात टाळ्या वाजवून स्वागत करा, अभिनंदन करा. अरे आज या वयामध्ये सुद्धा मुंबईवरून नागपूर आणि नागपूरहून भातकुली येणारा हा नेता आहे, यांना मी खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये अभिनंदन करतो, स्वागत करतो. या ठिकाणी उपस्थित ज्यांनी आपल्या ज्ञानातून, आपल्या अमृतवाणीतून या ठिकाणी आपल्याला संबोधित केलं असे आमचे सागर महाराज देशमुख यांना सुद्धा मी वंदन करतो, नमन करतो. या ठिकाणी उपस्थित आत्मारामजी पटेल, माजी आमदार एमपीहून आले, त्यांचं सुद्धा स्वागत करतो. या ठिकाणी आरपीआयचे कवाडे साहेबांचे अत्यंत जवळचे आणि पक्षाचे नेतृत्व सांभाळणारे आमचे चरणदासजी इंगोले साहेब उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे या भातकुली नगरपंचायतच्या नगराध्यक्ष योगिताताई कोलटके उपस्थित आहेत. या ठिकाणी उपस्थित शेखलाल भाई आहे, मोहम्मद भाई आहे, अनेक या ठिकाणी उपस्थित आदरणीय शैलेंजी कस्तुरीजी उपस्थित आहे, दिनेश टेकाम आहे या ठिकाणी उपस्थित, राठीजी उपस्थित आहे आणि संपूर्ण सगळ्यांचे नाव घेणार नाही, पण सगळ्यांचं आदरणीय मंचाचं मी स्वागत करतो. या ठिकाणी बसलेल्या सगळ्या मातृशक्ती, पितृशक्ती, सगळ्या आमच्या बहिणी, या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी सभा नाही आहे, हे तुमच्या भावाला, मुलाला आशीर्वाद देण्याची आपण या गावागावातून ज्या ज्या ठिकाणी या ठिकाणी गावागावातून आलेले आणि सगळ्यांना माहित आहे की आज रवी राणा हा गोर गरिबांचा कैवारी आहे, शेतकऱ्यांचा कैवारी आहे आणि महाराष्ट्रामध्ये ओळख आहे की शरद पवारची बारामती पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे, रवी राणाची बारामती भातकुली आहे.
आणि या बारामतीने, या भातकुलीने जी ताकद मला दिली, त्या ताकदीच्या भरोशावर तुम्ही पाहिलं या भातकुलीचा पुरा चेहरा बदलण्याचं काम केलं. अरे अनेक विरोधक आले, अनेक गेले, अनेकांनी भाषण दिले. आज या ठिकाणी जेवढे वयस्कर काका या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचं वय चाललं गेलं, पण त्यांनी आजपर्यंत या भातकुलीचा चेहरा बदलणारा आमदार पाहिला नाही, तो आमदार रवी राणा पाहिलेला आहे. अनेकांनी सांगितलं की आम्ही हे करू ते करू. अरे 40 वर्षाचा इतिहास बदलला. या भातकुली तालुक्यामध्ये तहसील कार्यालय आणलं, पोलीस स्टेशन आणलं, भूमी अभिलेख ऑफिस आणलं, कृषी कार्यालय आणलं आणि 60 कोटी रुपयाची भातकुली तहसीलची इमारत या 10 एकर जागेमध्ये काम सुद्धा सुरू केलं. एकाच ऑफिसमध्ये सगळे कार्यालय, एका शासकीय कार्यालयामध्ये सगळे अधिकारी हे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये नवीन इमारतीमध्ये बसतील आणि त्या ठिकाणी 60 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी आणले. आज या ठिकाणी गावागावामध्ये रस्ते, गावागावात जाणारे पूल, लाईट, अनेक ठिकाणी सभा मंडप, ज्या ठिकाणी अनेक लोक म्हणतात जातीपातीच्या पलीकडे जाऊन काम करणारा रवी राणा आहे, माणसासाठी काम करणारा आहे, गोरगरिबांसाठी काम करणारा रवी राणा. आज तुम्ही अमरावतीमध्ये या बडनेरा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त विहार कवाडे साहेब, 150 पेक्षा जास्त विहार, बाबासाहेबांच्या पुतळ्याचं सौंदर्यीकरण, भगवान गौतम बुद्धाच्या पुतळ्याचं सौंदर्यीकरण आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं सौंदर्यीकरण सुद्धा हे केलं असेल तर रवी राणा. आता वर्षवासाचे कार्यक्रम सुरू होते, अनेक ठिकाणी जाण्याची संधी मिळाली. अरे आमच्या महिला बहिणी म्हणतात की भाऊ हे विहार तुम्ही बांधून दिलं तर वर्षवासाचे कार्यक्रम आम्ही विहारामध्ये घेतो. ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर राजकारण सुरू होतं त्या ठिकाणी पुतळा बसवण्याचं काम रवी राणांनी केलं. भातकुलीमध्ये 3 करोड रुपये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी दिले. येणाऱ्या 6 महिन्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा भातकुलीमध्ये बसेल, हे सुद्धा काम केलं. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं सौंदर्यीकरण केलं भातकुलीमध्ये आणि गावागावामध्ये आमच्या मुलांसाठी अभ्यासिका बांधल्या. आज भातकुलीमध्ये जर तुम्ही गेले, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने अभ्यासिका बांधली, त्या ठिकाणी दीन दलित शोषित शेतकऱ्यांचे मुलं, विधवा महिला, या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांचा पगार हा 600चा 1500 रुपये navnit Rana केला.
आणि त्या ठिकाणी आज अमरावतीमध्ये साहेब गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नव्हतं. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आज आमचे सगळे गरीब कुटुंब जेव्हा कोणी बीमार पडते त्यांना नागपूर मेडिकलमध्ये जावं लागते, सावंगी वर्धेला जावं लागते. पण या 40 वर्षाच्या इतिहासामध्ये कोणी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणलं नाही. ते बडनेरा मतदारसंघामध्ये 32 एकर जागेमध्ये 1600 कोटी रुपये मंजूर केले आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणलं, त्याचं काम चालू केलं. MBBSच्या डॉक्टरांच्या ऍडमिशन सुरू केल्या. अरे नर्सिंगच्या कोर्ससाठी आमच्या मुली आणि मुलं वेगवेगळ्या कॉलेजमध्ये जातात, जिल्ह्यात जातात, त्या नर्सिंगचं कॉलेज त्या ठिकाणी आणलं. आता आमचे मुलं आणि मुली या ठिकाणी नर्सिंगचा कोर्स करतील आणि ते कामाला लागतील. आज मला माहित आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणल्यामुळं 3 ते 4 हजार लोकांना रोजगार मिळेल, अनेक महिलांना काम मिळेल. ते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणण्याचं काम रवी राणांनी केलं. आज ते भात सोमार लागून आहे, बडनेरा लागून, उत्तम सरा लागून त्या ठिकाणी रेल्वे वॅगन फॅक्टरी आणली. अरे रेल्वे वॅगन फॅक्टरी 200 एकर जागेमध्ये 850 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट आणला. उद्या सकाळी जाऊन पहा, त्या ठिकाणी 99% काम झालेलं आहे. 2 महिन्यात ते फॅक्टरी चालू करील आणि 4 ते 5 हजार लोकांना रोजगार मिळेल. त्या ठिकाणी तुम्ही एअरपोर्ट, ज्या ठिकाणी अमरावतीमध्ये अनेक लोक भाषण देतात की या अमरावतीहून प्लेन उडेल, प्लेन उडेल तर अनेक लोक अमरावतीमध्ये येतील, जातील, उद्योगपती येतील, उद्योग आणतील, उद्योगाच्या माध्यमातून लोकांना रोजगार मिळेल. ते एअरपोर्ट सुद्धा 450 कोटी रुपये खर्च केले. आज तिथला रनवे कंप्लीट केला, टर्मिनल बिल्डिंग बांधली, नाईट विजन लाईट लावले आणि पुढच्या महिन्यामध्ये कवाडे साहेब तुम्हाला नागपूरला उतरण्याची गरज पडणार नाही, अमरावतीला तुम्हाला उतरू आणि या ठिकाणी एअरपोर्ट सुद्धा सुरू करणार. अरे त्या एअरपोर्टवर 1,500 ते 2,000 लोकांना रोजगार मिळेल. आणि त्या ठिकाणी पायलट ट्रेनिंग स्कूल सुद्धा आपण मंजूर केलं. कारण मला पण वाटते जर पायलट ट्रेनिंग स्कूल मुंबईला आहे, नागपूरला आहे, पुण्याला आहे, तर माझ्या मतदारसंघात सुद्धा असलं पाहिजे. माझ्या शेतकऱ्यांच्या मुलाला सुद्धा पायलट बनण्याची संधी मिळाली पाहिजे. आमची शेतकऱ्याची मुलगी सुद्धा पायलट झाली पाहिजे, मुलगा सुद्धा पायलट झाला पाहिजे. ते पायलट ट्रेनिंग स्कूल सुद्धा साहेब मी अमरावतीला माझ्या मतदारसंघामध्ये.
4 नंबर.
टेक्सटाईल पार्क, आमचे कापूस उद्योग शेतकरी, आताच मंगेश भाई इंगोले बोलले, एक शेतकरी आहे, हाडा मासाचा शेतकरी आहे, त्याच्या अंतःकरणामध्ये जळत होतं की आज रवी भाऊसाठी मी काय बोलू काय नाही, पण एक लक्षात ठेवा, या शेतकऱ्यासाठी सुद्धा चांगले दिवस येणार आहे. शेतकऱ्याच्या कापसाला या टेक्सटाईल पार्कच्या माध्यमातून, जे खऱ्या अर्थानं देशामध्ये 7 टेक्सटाईल पार्क आणि महाराष्ट्रामध्ये एक म्हणजे अमरावतीमध्ये 1 लाख करोड रुपयाची इन्व्हेस्टमेंट 2000 एकरामध्ये आपण आणली. त्या ठिकाणी काम सुरू झालेलं आहे आणि 10,000 लोकांना काम मिळणार आहे. आणि हे काम तुम्ही पुण्याला ऐकता, पुण्याला हिंजेवाडी एरिया आहे, तळेगाव दाभाडे एरिया आहे, 50 किलोमीटर वरून महिलांना बसेसमध्ये आणतात, सकाळी आणतात आणि संध्याकाळी सोडतात गावागावात जाऊन. अशा महिलांना जवळपास त्या ठिकाणी हजारो लोकांसाठी त्या ठिकाणी बसेस उपलब्ध करून दिल्या. या टेक्सटाईल पार्क मध्ये सुद्धा हजारो महिलांना गावातून नेतील, त्या ठिकाणी कामाला घेऊन जातील आणि संध्याकाळी जसा मुलगा शाळेमध्ये जाते आणि शाळेतून घरी जाते तसाच आपल्या कामगारांना सुद्धा गावातून घेऊन जाईल आणि गावामध्ये सोडेल. असा टेक्सटाईल पार्क गावागावातल्या लोकांना रोजगार देण्यासाठी आणला. अरे एवढे काम केले, बडनेरा रेल्वे स्टेशन जर गेले, प्लॅटफॉर्म बनवले, दुरंतचा स्टॉपेज आणला, अनेक रेल्वेचे स्टॉपेज आणले, बुजुर्ग लोकांना चढासाठी शिड्या होत्या, त्या ठिकाणी आपण लिफ्ट लावली, कारण त्यांना त्रास झाला नाही पाहिजे. 200 कोटी रुपये बडनेरा स्टेशनसाठी आपण खर्च केले. आज या ठिकाणी ऋणमोचन आहे, गाडगे महाराजांचं तीर्थक्षेत्र 25 कोटी रुपयाचा आराखडा मंजूर केला, त्या ठिकाणी 25 करोड रुपये खर्च करून त्या ठिकाणी गाडगे महाराजांचा तीर्थक्षेत्राचा विकास चालू आहे. जैनांची काशी आहे भातकुलीमध्ये, त्याचा विकास केला. आज या ठिकाणी 10 एकर जागा जसं भीम टेकडी 25 कोटी रुपये खर्च करून भीम टेकडी विकसित केली. कामठीचं जे ड्रॅगन पॅलेसेस आहे, ड्रॅगन पॅलेस मी पाहायला गेलो होतो 10 वर्षाआधी आणि विचार केला होता की आमच्या माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा कामठी सारखं ड्रॅगन पॅलेस झालं पाहिजे आणि त्या ठिकाणी 30, 25, 30 कोटी खर्च करून भीम सैनिकाची भीम टेकडी हे विकसित केली. उद्या जर तुम्ही तिथे जाऊन पाहिलं त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल की इतकं सुंदर भीम टेकडीचं तीर्थक्षेत्र हे तुम्हाला कुठेच दिसणार नाही. आणि बाबासाहेबांचा पुतळा सुद्धा त्या ठिकाणी बसवण्याचं काम केलं. अनेक कामं केले, पांधन रस्ते केले, अनेक पांधन रस्त्याचे गावागावात कामं चालू आहे. आज पीडी प्रकल्पासारखा मोठा प्रकल्प, अनेक शेतकरी या ठिकाणी आहे. अरे त्या प्रकल्पाचा आमदार झाल्यानंतर काम थांबवणारा आमदार रवी राणा आहे. 1 लाखांनी प्रकल्पामध्ये जमिनी गेल्या होत्या, त्या जमिनी थांबवण्याचं काम मी केलं. जर त्या जमिनी त्याच वेळेस गेल्या असत्या तर 1 लाखांना शेतकऱ्यांना पैसे मिळाले असते. ते प्रोजेक्ट थांबवलं, ठेकेदाराचं काम थांबवलं आणि गव्हर्नमेंटला, मुख्यमंत्र्याला म्हटलं की 1 लाखामध्ये आमचा शेतकरी जागा देणार नाही, त्यांना 15 ते 20 लाख रुपये एकरी मिळाले पाहिजे. तेव्हा त्या ठिकाणी सरकारने नवीन परिपत्रक काढलं आणि 12 लाख रुपये एकराने शेतकऱ्यांना पैसे दिले.
अनेक गावांचं पुनर्वसन केलं. आताच वासेवाडीबद्दल आमचे अविनाश भाऊ बोलले, अरे जे नाही होणार काम राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्याकडे गेलो, म्हटलं नारायणपूर असो, वासेवाडी असो, गणोजा देवीच्या पुलावरचे वरचे 50 घरं असो, या सगळ्या घरांचं गाव, या गावाचं पुनर्वसन झालं पाहिजे. नवीन प्रस्ताव तयार केला आणि त्या ठिकाणी त्याची मंजुरात घेतली. आज या ठिकाणी अनेक गावातून आलेले आहे. मी आपल्याला सांगतो, गावामध्ये परिवार वाढत चाललेले आहे. एका परिवाराचे 2-2 3-3 परिवार होत आहे. त्या परिवारात सुद्धा त्याच गावामध्ये वाढीव गावाचे प्रस्ताव सुद्धा मी तयार केले. भविष्यामध्ये त्याच गावाला लागून जे परिवार वाढलेले आहेत त्यांना प्लॉट द्यायचं सुद्धा आपण काम करणार. त्याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रक्रिया चालू आहे. सगळ्या लोकांना आट मिळाले पाहिजे. आज मी तुम्हाला या ठिकाणी एवढंच सांगायला आलेलो आहे की नवनीत राणाचा पराभव झाला, तो पराभव झाला त्याच्याबद्दल मी काही बोलणार नाही, पण जातीपातीचं राजकारण करून खोटं बोलून या rahul gandhi आले, खोटे बोलले, संविधानाची पुस्तक दाखवली. अरे राहुल गांधीला माझं म्हणणं आहे, संविधान हे आमच्या रक्तामध्ये आहे आणि या संविधान जब तक सूरज चांद रहेगा तब तक संविधान रहेगा, किसी का बाप भी संविधान बदल नहीं सकता. खोटे बोलून मतं घेतले, सगळ्यांना दिशाभूल केली, खटाखट 8,500 रुपये आपल्या बँकेमध्ये येईल. आठाणे तरी आले का? पण आठाणे आले नाही. आणि लाडक्या बहिणीचे 1500 रुपये महिन्यानी आपल्या खात्यामध्ये पैसे आले. 1500चे 2100 रुपये केले आणि 2100चे 3000 रुपये करा. हा रवी राणाचा शब्द आहे तुम्हाला. आणि त्याचबरोबर 600चे 1500 रुपये केले संजय गांधी निराधार पगाराचे. ज्या दिवशी लाडक्या बहिणींचे 3000 होईल महायुतीची सरकार बसल्यानंतर, त्याच दिवशी संजय गांधीचे सुद्धा 3000 रुपये करू, हे मी आपल्याला सांगतो. पण खोटे बोलून मतं जमा केले, लोकांची दिशाभूल केली. पण लक्षात ठेवा, ज्यांना ज्यांना आपण निवडून पाठवलं त्यांच्या घराचा पत्ता कोणाला माहित नाही, त्यांच्या ऑफिसचा पत्ता माहित नाही आणि 5 महिन्यापासून त्या खासदाराचाही पत्ता नाही. अरे ज्यांनी मतदान केलं ते सुद्धा म्हणतात की भाऊ आमचे फोन उचलत नाही. आता या ठिकाणी संजय गांधी नगरमध्ये इंगोले साहेब बसले, दंदे नावाची मुलगी जेव्हा वीज पडून मरण पावली, त्या ठिकाणी आत्ता आत्ता रवी राणा तिथे पोहोचून 4 लाख रुपयाची मदत केली, मेश्राम कुटुंबाला मदत केली, गजबी परिवाराला मदत केली. अरे हे 5 वर्ष रवी राणा गोरगरिबांना मदत करते, जातीपातीचं राजकारण करत नाही, पण खासदाराचा पता नाही. पण काय झालं, 15 वर्ष जिल्ह्याचं नुकसान झालं, 15 वर्ष हा जिल्हा मागे गेला. आज दिल्लीमध्ये जर navnit Rana असती तर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनंतर त्या केंद्रीय मंत्री दुसऱ्या या जिल्ह्याला मिळाल्या असत्या आणि या ठिकाणी जिल्ह्याचा विकास झाला असता. पण जे झालं ते गंगेला वाहलं, त्याच्याबद्दल मी काही बोलणार नाही. पण मी आपल्याला सांगतो, माणसं जपून ठेवली पाहिजे, कारण की ज्या गरिबीचे चटके मी भोगले, ज्या गरिबीतून मी वाढलो, त्या गरिबीची मला जाणीव आहे. म्हणून मी नेहमी सांगतो, गरिबी आली तर लाजाचं नाही आणि श्रीमंती आली तर माजाचं नाही. या विचारावर चालणारा मी माणूस. आणि त्या विचारावर चालून अरे शेतकऱ्यासाठी 3-3 वेळा जेलमध्ये जाणारा आमदार मी आहे, 10-10 दिवस जेलमध्ये राहणारा आमदार मी आहे. या जिल्ह्यामध्ये फक्त भाषण देणारे नेते आहे, कोणी शेतकऱ्यासाठी चटईवर झोपणारा जेलामध्ये आमदार पैदा झाला नाही, तो आमदार मी आहे. अनेक शेतकरी माझ्यासोबत होते आणि या ठिकाणी आज ही परिस्थिती आहे. पण या ठिकाणी मी एवढंच सांगेन, मताचं विभाजन होऊ देऊ नका. मताचं विभाजन जर झालं तर या ठिकाणी 27 लोक या ठिकाणी उभे, फक्त इलेक्शन मध्ये उभे आहे. कशामध्ये उभे आहे? इलेक्शन झाल्यावर 5 वर्ष दिसत नाही. अरे ज्या गावामध्ये एखादं घर जळते तिथं रवी राणा जाते, एखाद्या शेतकरीचं नुकसान होते तिथे रवी राणा जाते. कॉटन मार्केटमध्ये आमच्या शेतकऱ्याला त्रास देतात काही व्यापारी, त्या ठिकाणी रवी राणा उभा राहते. ज्या ठिकाणी कुठेही अडचण संकट आलं आमच्या बहिणीवर, आईवर, बुजुर्गांवर, त्या ठिकाणी रवी राणा जाते आणि प्रत्येक ठिकाणी जनसंपर्कामध्ये आपला जनसेवक म्हणून काम करते. आणि हे जे उभे आहे हे फक्त इलेक्शन पुरतं आहे. काही लोक तर म्हणतात आम्हाला रवी राणाला पाळासाठी आम्ही उभे आहे, आणि काही म्हणतात की आम्हाला इलेक्शन लढायचं आहे. अरे माझा त्यांना सांगणं आहे, रवी राणा 5 वर्ष घाम गाळते, उन्हामध्ये, थंडीमध्ये, गरमीमध्ये, पावसामध्ये कायची चिंता करत नाही. जिथं समस्या आहे तिथं रवी राणा उभा राहते. ते पहिले तुम्ही करा, नंतर रवी राणा अशीच खुर्ची द्यायला तयार.
आयत्या पिठावर नागोबा जर बसाल तर ही जनता माझ्या सोबत आहे. तुम्ही 27 नाही 27,000 लोक जरी उभे राहिले तर रवी राणाच्या केसाला ही जनता हात लावू देणार नाही. ही ताकद माझ्यासोबत आहे. आणि या ठिकाणी मी आपला मुलगा म्हणून, मी आपल्या परिवाराचा सदस्य म्हणून एवढी विनंती करतो हात जोडून की विकास तुमच्या डोळ्यासमोर आहे, गरिबांविषयी असलेली आपुलकी आपल्या समोर आहे, शेतकऱ्यासाठी लढणारा आमदार म्हणून मी तुमच्या सोबत आहे. या महाराष्ट्रामध्ये 288 आमदार आहे, पण या 288 मध्ये जे 10 आमदार आहे मजबूत, त्याच्यामध्ये तुमचा आमदार रवी राणाचं सुद्धा नाव आहे. अरे मंत्रालयामध्ये रवी राणाचं नाव काढलं तरी काफी आहे, विधान भवनामध्ये रवी राणा म्हटलं तर काफी आहे, कारण ज्याला मंत्रालय विधानसभा समजते तोच लोकांना न्याय देऊ शकते. ते इलेक्शन लढून निवडून येणारे खूप आहे ज्यांना आपल्या गल्लीत कोणी ओळखत नाही. आणि अशा लोकांच्या नांदी लागून आपल्या तालुक्याचं, आपल्या मतदारसंघाचं वाटोळं करायचं नाहीये. जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवून जो आपल्या संकटामध्ये उभा राहते त्याच्यासोबत उभं राहिलं पाहिजे. म्हणून हात जोडून विनंती करतो की या ठिकाणी आमच्या सगळ्या बहिणी, किराणा सगळ्यांना मिळालेला आहे, साडी मिळालेली आहे. एक भाऊ म्हणून मी विनंती करीन, ती साडी घालून रवी राणाच्या पानाची बटन दाबा आणि रवी राणाला आशीर्वाद द्या, अशी मी माझ्या बहिणींना कळकळीची विनंती करतो. आणि या ही साडी नाही आहे, हे भावातर्फे बहिणीला भेट आहे. आणि ही भेट जिथपर्यंत रवी राणा जिवंत आहे तिथपर्यंत गरिबांची दिवाळी साजरी करत राहील, गोर गरिबांच्या दुःखासुखामध्ये उभा राहील, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी सांगतो. आणि मी आज या ठिकाणी तुमचा आशीर्वाद घ्यायला आलेला आहे आणि आशीर्वाद घेताना एवढंच सांगतो की येणारे 2 दिवस अनेक औषे गौशे नवशे उभे आहेत, रोज गावात चकरा मारतील, रोज गावामध्ये खोट्या गोष्टी सांगतील, पण तुम्हाला ओळखा लागन, हे बरसाली मेंढकासारखे फक्त इलेक्शन मध्ये पैदा होतात आणि हे जे पैदा होतात यांचा इलाज तुम्हीच करू शकता. म्हणून 2 दिवस फक्त रवी राणासाठी द्या. किती? मी पुन्हा या तालुक्यातल्या सगळ्या नागरिकांना सांगतो, आमच्या आई बहिणींना, बुजुर्गांना, युवकांना सांगतो, 2 दिवस तुमचे पुन्हा 10 पट विकासाचे रवी राणा तुम्हाला पूर्ण 5 वर्ष देईन, हे आपल्या सगळ्यांना वचन देतो.
म्हणून या ठिकाणून जाताना आता हे तुम्ही 12 महिने मी सोबत राहतो, हे इलेक्शन मी लढत नाही आहे, या ठिकाणी बसलेली माझी बहीण लढत आहे, या ठिकाणी बसलेली माझी आई लढत आहे, या ठिकाणी बसलेले माझे वडील लढत आहे, या ठिकाणी बसलेला माझा तरुण भाऊ लढत आहे. हे समजून तुम्हाला लढायचं आहे आणि रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून द्यायचं, कारण की खूप यांना दाखवून द्यायचं आहे की जो माणूस माणसासोबत राहून काम करते, विकास करते, त्याला फक्त निवडून द्यायचं नसते, रेकॉर्ड ब्रेक मताने निवडून द्यायचं असते. आताच आपण लोकसभेची निवडणूक डोळ्यानं पाहिली, ते डोळ्यासमोर ठेवून आपला माणूस आपल्या सोबत पाहिजे, आपला माणूस आपल्यासोबत ताकदीने उभा असला पाहिजे, या विचारावर निवडणूक लढायची आहे, एवढीच विनंती करतो. आणि या ठिकाणी कोण कोण आशीर्वाद देणार आहे हात वरता करून कवाडे साहेबांना दाखवा. बस हाच आशीर्वाद, हाच आशीर्वाद लोकांची ताकद आहे, हाच एक एक हात रविराची ताकद आहे. अरे ह्याच ताकदीच्या भरोशावर.